नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचं हार्दिक स्वागत करतो. आज एक महत्त्वाच्या विषयावरती चर्चा करणार आहे. वास्तविक ज्या विद्यार्थ्यांचं दहावीचं परीक्षा पूर्ण झालेली आहे आणि अकरावी आणि बारावीमध्ये नीट किंवा जे ई एचे प्रिपरेशन करायचं आहे, अशा विद्यार्थ्यांना पाठीमागे एक स्क्रीनिंग टेस्टच्या संदर्भामध्ये शिवछत्रपती शिक्षण संस्था लातूर संचलित श्री rajarshi शाहू महाविद्यालय लातूर या ठिकाणची जी काही आपल्याला स्क्रीनिंग टेस्ट सांगितली होती, त्या स्क्रीनिंग टेस्टच्या अनुषंगानं जर समजा कदाचित ह्या स्क्रीनिंग टेस्टमध्ये बऱ्यापैकी वीस ते पंचवीस हजार विद्यार्थ्यांची संख्या असते आणि त्यामधून जवळपास दोन किंवा तीन बॅचेस म्हणजे जवळपास पाचशेच्या आसपास विद्यार्थी घेतले जातात. त्यामुळे खूप कमी रेशो राहतो, दरम्यान दोन टक्के किंवा एक टक्के एवढा रेशो सिलेक्शनचा राहतो. परंतु अगदी त्याच दिवशी म्हणजे तेवीस मार्च दोन हजार पंचवीस या दिवशी rajarshi शाहू महाविद्यालय लातूर या ठिकाणी जी स्क्रीनिंग टेस्ट आहे त्या स्क्रीनिंग टेस्टच्या दिवशीच एक rajarshi शाहू कॉलेज लातूरमधून जे टॉपचे टीचर्स एकत्र येऊन जवळपास बावन्न शिक्षकांची टीम घेऊन प्रोफेसर सतीश पवार सर आणि संजय लड्ढा सर यांनी एकत्रित येऊन श्री विद्या आराधना अकॅडमी नावाची एक अकॅडमी स्थापन केलेली आहे. गेल्या तीन वर्षापूर्वी ह्याची स्थापना झालेली होती आणि अगदी पहिल्याच वर्षी माझी विद्यार्थी कुमार विद्यार्थिनी कुमारी सृष्टी हिचं ॲडमिशन आम्ही घेतलेलं होतं आणि तिचं म्हणजे नीटचा स्कोअर दोन हजार चोवीसमध्ये सहाशे पंचवीस सहाशे पस्तीस एवढा स्कोअर आला आणि पहिल्याच प्रयत्नामध्ये तिला गव्हर्मेंटचं कॉलेज मिळालं. या निमित्तानं मी तुम्हाला काउन्सिलर या टॉपिकमधून न बोलता एक पालक या नात्यानं आपल्याशी संवाद साधण्यासाठी आलेलो आहे. ज्या विद्यार्थ्यांना जे नीटचं किंवा जेईचं प्रिपरेशन करण्यासाठी जे विद्यार्थी लातूर या ठिकाणी rajarshi शाहू महाविद्यालय लातूरच्या स्क्रीनिंग टेस्टसाठी तेवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी जे तुम्ही जाणार आहेत, अशा विद्यार्थ्यांसाठी दुसरी एक सुवर्णसंधी की rajarshi शाहू महाविद्यालय लातूरमधून एक्स प्रोफेसर असणाऱ्या जवळपास बावन्न टीचर्स, टॉपच्या टीचर्सची टीम एकत्रित घेऊन प्रोफेसर सतीश पवार सर आणि संजय लड्ढा सर यांनी मिळून जे श्री vindhya Aradhana Academy स्थापन केलेली आहे त्या ठिकाणी सुद्धा कदाचित अगदी शाहू कॉलेजला साजेसं किंवा त्याच इक्विव्हॅलन्सीचं सर्व <clears throat> प्रोफेसरची टीम, अकॅडमिक्स किंवा क्युरिक्युलम सर्व प्रकारचा जो आहे तो राबवला जाणारी सिस्टम लातूरमध्ये आणि नांदेडमध्ये उपस्थित आहे आणि त्या त्याचीसुद्धा स्क्रीनिंग टेस्ट किंवा स्कॉलरशिपची एक्झाम ही आपल्याला तेवीस मार्च दोन हजार पंचवीस या दिवशी दोन सेशनमध्ये होणार आहे. त्याचबरोबर दुसरी परीक्षासुद्धा तीन तीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी दोन सेशनमध्ये होणार आहे. एकंदरीत ज्या विद्यार्थ्यांना लातूरमध्ये जाण्याचा योग येणार आहे अशा विद्यार्थ्यांसाठी अगोदरच रजिस्ट्रेशन तुम्हाला करायचं असेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. विद्यार्थी आणि पालकांना या निमित्ताने एक सर्वात महत्त्वाचा टॉपिक सांगणार आहे की या ठिकाणची फीज संपूर्ण एक वर्षासाठी पंच्याहत्तर हजार एवढी फीज आहे, परंतु स्कॉलरशिपची एक्झाम दिल्यानंतर पहिल्या शंभर विद्यार्थ्यांना नव्वद टक्के म्हणजे नव्वद टक्के फी माफी मिळणार आहे, म्हणजे अगदी साडेसात हजारामध्ये ॲडमिशन त्यांचं होणार आहे. दुसऱ्या म्हणजे प्रत्येक शंभर शंभर विद्यार्थ्यांचे असे नऊ लॉट्स घेणार आहेत, म्हणजे पहिल्या नऊशे विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप वाटली जाणार आहे. त्यामध्ये द नव्वद टक्के स्कॉलरशिप असेल, नंतर ऐंशी टक्के, सत्तर टक्के, साठ टक्के, पन्नास टक्के, चाळीस, तीस, वीस आणि दहा अशा वेगवेगळ्या सेशन्समधून आपल्याला स्कॉलरशिप मिळणार आहे. दहा टक्के स्कॉलरशिपमध्ये साडेसात हजार रुपये होतात, तर पंच्याहत्तर हजारामधून जेवढी स्कॉलरशिप मिळेल तेवढी स्कॉलरशिप तुम्हाला वजा होणार आहे आणि तुम्हाला संपूर्ण ॲडमिशनपासून संपूर्ण दोन वर्षाचा सिस्टम शिकवला जाणार आहे. वास्तविक स्कॉलरशिपचा उद्देशच मुळी विद्यार्थ्यांना कदाचित जे काही हुशार विद्यार्थी असतात आणि अशा विद्यार्थ्यांना चांगल्या नामांकित संस्थेमध्ये काही टेक्निकल अडचणीमध्ये ॲडमिशन जर झालं नाही तर अशा विद्यार्थ्यांसाठी vindhya Aradhana Academy ही एक सुंदर आणि टॉपमोस्ट अशा प्रकारची लातूर आणि नांदेडमध्ये असणारी एक <clears throat> academic coaching class आहे. या कोचिंग क्लासेसमध्ये नीट आणि जे ईमध्ये दरवर्षी जवळपास तीनशे ते पाचशेच्या दरम्यान M B B S government आणि प्रायव्हेटमध्ये ॲडमिशन होणाऱ्यांची संख्या आहे. तर अशा संस्थेमध्ये आपल्याला ॲडमिशन घ्यायची इच्छा असेल तर मी शंभर टक्के तुम्हाला सजेस्ट करतो की अगदी इक्विव्हॅलंट असणाऱ्या टीचर्सच्या टीमने ही आराध्य vindhya Aradhana Academy नावाची संस्था स्थापन झालेली आहे. या ठिकाणी उत्कृष्ट अकॅडमिक टीचर्स आहेत आणि उत्कृष्ट मॅनेजमेंट आहे, त्यामुळं आपल्याला सक्सेस हा शंभर टक्के मिळणार आहे. कदाचित तुम्हाला शाहू कॉलेजला किंवा इतर संस्थेमध्ये नंबर तुमचा कदाचित मिळणार नसेल तर त्यावेळेस आपण सेकंड ऑप्शन म्हणून सुद्धा या विद्या आराधना अकॅडमीमध्ये पाहायला हरकत नाही, कारण माझे दोन्ही पाल्य गव्हर्मेंट एम बी बी एससाठी पहिल्याच वर्षामध्ये ओपन कॅटेगरीमधून सिलेक्शन होण्याचा जो खरा वाटा आहे तो सिंहाचा वाटा प्रो प्रोफेसर सतीश पवार सरांच्या सर्व टीम आणि त्याचबरोबर त्यांच्या स्वतःमध्ये असणारे पॉझिटिव्ह एनर्जी यामधून हे सर्व साकार झालेलं आहे. मी आज सर्व महाराष्ट्रातील तमाम माझ्या व्ह्युअर्स, विद्यार्थी आणि पालकांसाठी विद्या आराधना अकॅडमीच्या मध्ये ॲडमिशन घ्यावं यासाठी म्हणून तुम्हाला फोन करत नाही, तर एक पालक म्हणून तुम्हाला सांगतो आहे की अशा प्रकारची टीचर्सची टीम अवघ्या महाराष्ट्रातच नाही तर संपूर्ण भारत देशामध्ये आपल्याला टीम असणार नाही. यामध्ये खूप सारे टीचर्स, त्याच्यामध्ये प्रोफेसर जगदाळे सर, त्याचबरोबर प्रोफेसर म्हणजे काही प्रकारचे फरताळे सर आहेत, पी पी सर आहेत किंवा खूप सारे टीचर्स अशी टीम आहे की जवळपास बावन्नपेक्षा जास्त टीचर्सची टीम आहे की जे अगदी ज्यांनी सिद्ध झालेले असे टीचर्सची टीम असणारे उत्कृष्ट विद्या आराधना अकॅडमीमध्ये तुम्हाला ॲडमिशन घ्यायचं असेल तर त्या स्कॉलरशिपचा तुम्ही लाभ घेऊ शकता. त्यासाठी आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये बॉक्समध्ये तुम्हाला लिंक प्रोव्हाइड केलेली आहे, त्या लिंकवरती जाऊन तुम्ही रजिस्ट्रेशन अगदी फ्री मोफत स्वरूपामध्ये आहे, तुम्ही रजिस्ट्रेशन करू शकता. ही स्कॉलरशिप एक्झाम आहे, नव्वद टक्क्यापासून दहा टक्क्यापर्यंत स्कॉलरशिप तुम्हाला मिळणार आहे. पंच्याहत्तर हजारामध्ये ही टक्केवारीनुसार ही फीज तुमची वजा होणार आहे. दोन सेशनमध्ये परीक्षा होणार आहे. तेवीस मार्च दोन हजार पंचवीसला सकाळी दहा वाजता एक सॉरी अकरा वाजता एक सुरू होणार आहे, अकरा ते दोन आणि नंतर दुपारी त्याच दिवशी तीन ते सहा अशा दोन सेशनमध्ये. त्याचबरोबर तीस मार्च दोन हजार पंचवीसला सुद्धा सेम दोन सेशनमध्ये अकरा वाजता अकरा ते दोन या सेशनमध्ये आणि दुसऱ्या सेशनमध्ये आपल्याला तीन ते सहा यामध्ये आपल्याला स्कॉलरशिप एक्झाम होणार आहे. या स्कॉलरशिप एक्झामचा लाभ घेऊन तुम्ही ॲडमिशन कन्फर्म होईल अशा प्रकारचा अभ्यास तुमचा जो आठवी नववी दहावीच्या बेसिसवरती तुम्हाला ही एक्झाम असणार आहे आणि यामध्ये सिलेक्शन झाल्यानंतर तुमचं भवितव्य निश्चित उज्ज्वल होईल असंच मला वाटतं. म्हणून अगदी अट्टहासपूर्वक अगदी सरांनी किंवा प्रोफेसर सतीश पवार सर किंबहुना त्यांच्या कोणत्याही टीमला आपण चर्चा न करता आपण स्वतः उत्स्फूर्तपणे एक पालक या नात्याने माझ्या मुलांच्यामध्ये जी काही त्यांनी शिक्षणाच्या रूपानं भरलेली जी ज्ञानाची शिदोरी आहे त्याची परिपूर्ती म्हणून किंवा कृतज्ञता म्हणून मी हा व्हिडिओ बनवत आहे. आपल्या सर्वांना कदाचित या संदर्भात पॉझिटिव्ह वाटत असेल तर आपण सर्वांनी ही परीक्षा द्या आणि कदाचित म्हणजे तुम्हाला ही जाहिरात वाटत असेल तर मात्र तुम्ही तुमचा विचार करू शकता. आपल्या सर्व महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थी आणि पालकांना एक सुवर्णसंधी सांगण्यासाठी मी तुमच्यासमोर आलो होतो. आपल्या सर्वांना नीट यू जी दोन हजार पंचवीसच्या चार मे रोजी होणाऱ्या परीक्षेसाठी हार्दिक शुभेच्छा होऊन देऊन आपले हे आयुष्यभरातील तुम्ही प्रत्येक टप्प्यावरती मोठमोठी यशाची शिखरे पादाक्रांत करावी अशा प्रकारचा आशावाद आणि अशाच प्रकारची प्रार्थना मी ईश्वरचरणी सादर अर्पण करून आजचा हा व्हिडिओ संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.